नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका. तर आज आहे ना आपल्या गाडीचं कूलंट लीक झालं, इथं बघू शकता तुम्ही, खालून सुद्धा लीक झालं, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, खाली जर बघितलं तर इथे सगळं कूलंट लीक झालं आहे. ते का झालं आहे? कारण ह्याचा जो पाईप आहे कूलंटचा तो इथे क्रॅक झाला आहे. बघा, हा इथे जो मेन पाईप आहे ना, बघू शकता हा, तर तो ही प्लेट लूज बसले किंवा मग तो काढला होता पाईप, त्याच्यामुळे तो आता कदाचित लीक झाला आणि बरेच दिवस चेंज पण नव्हते केले हे पाईप, त्याच्यामुळे सुद्धा खराब झाला असेल. तर तो पाईप काढण्यासाठी आपल्याला ही बॅटरी जी आहे ती सुद्धा काढायला लागली. त्यानंतर इथे कूलंटचा जो बॉक्स असतो तो सुद्धा काढला आहे. बघा, हे बघा, हा कूलंटचा बॉक्स जो म्हणजे एक्स्ट्रा कूलंट असतो तो एक काढला आणि थोडंसं कूलंट जे याच्यामध्ये होतं ते काढले. इकडे बॅटरी आहे. तर आता आपल्याला तो आधी खोलायचा आहे, हा जो पाईप दिसतोय तो काढायचा आहे आणि मग त्याच्यावरून बघायचं तो रिप्लेस करावा लागेल. तर तो कसा काढायचा हे सुद्धा मी दाखवतो तुम्हाला आणि हे काम सगळं दाखवतो आजच्या व्हिडिओ. कूलंटचा जो मेन पाईप असतो, जो रेडिएटर म्हणून आला, त्याला आम्ही इथे अशी काठी ठेवले, म्हणजे जेणेकरून हे जे कूलंट आहे ते लीक म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे ते पडून जायला नको म्हणून इथे हे सगळं ठेवलेलं आहे. तर आता तो पाईप जो आहे तो काढतो कसं तरी, कारण तो भरपूर अडचणीत आहे. तो आता कसा काढायचा हे मी बघतो. बघू शकता एकदम आतमध्ये पाईप आहे, या इथून थोडं थोडं लीक होतं आहे आणि ते हळूहळू खाली खाली येऊन येऊन इथे जर बघितलं, हे बघा इथे असं भरपूर खाली येते, जसे आत्ता पडते तसंच ते कूलंटसारखं पडते. ज्यावेळी आपली गाडी उभी असते कुठे म्हणजे पार्किंगला वगैरे लावली की मग ते कूलंट पडायला जास्त जास्त पडतं आणि रनिंगमध्ये इतकं काही संपत नाही आहे. तर बघूया आता तो पाईप काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता हे हा जो पाईप आहे तो काढला तर ह्याच्यामधलं सगळं कूलंट खाली आलं आहे. ते आम्ही खाली ह्याच्यामध्ये सगळं सेव्ह करून ठेवतो, म्हणजे नंतर पुन्हा हे टाकता येईल ज्यावेळी आपण हा पाईप लावू. आता हा मेन प्लॅस्टिकचा आहे, तो ह्याच्यामध्ये अटकलेला होता, कदाचित तोच लीक आहे आणि मग तो बघू आता रिप्लेस होईल किंवा मग त्याच्या जागी त्याला काहीतरी एमसील वगैरे लावून पॅक करून टाकू. आता जो पूर्ण बाहेर काढल्याशिवाय हा समजणार नाही. हा जो प्लॅस्टिक पाईप आहे ना, हा बघा, हा जो प्लॅस्टिक पाईप आहे ह्याचं पुढचं जे टोक असतं ते ह्याच्या आतमध्ये तुटलं आहे. तर आता ह्याला फायनल सोल्युशन असं आहे की ह्याच्या आतमध्ये एक जे ह्याचा पुढचा पार्ट असतो तो तुटला आहे, तो मी तुम्हाला आता या समोर स्क्रीनवर एका फोटोमध्ये दाखवीनच. त्या फोटोमध्ये बघू शकता की आतमध्ये काळ्या कलरचा प्लास्टिक पार्ट आहे तो तुटलेला आहे. तर आता सध्या गाडी पण घरी आहे आणि टेम्पररी सोल्युशन म्हणून ह्याला आम्ही फेविक्विक लावणार, हे जे आहे ना फेविक्विक लावणार आणि तो ह्याच्यामध्ये आतमध्ये लावणार, म्हणजे प्लॅस्टिकला प्लॅस्टिक चिटकून राहील आणि त्याच्यावर वरतून लीक व्हायला नको म्हणून ही एमसील लावणार, जेणेकरून काय होईल की ते लीक होणार नाही सध्या तरी. मग नंतर हा जो पार्ट आहे पूर्ण हा पार्ट रिप्लेस होईल आपला. त्याच्यामध्ये हा प्लास्टिकचा जो जॉईंट आहे तो सुद्धा, तो काय झाला कदाचित तो ज्यावेळी हे खोललं होतं ह्याच्यासाठी क्लचप्लेटसाठी, त्यावेळी तो काढताना कदाचित तो चुकून खराब झाला असेल किंवा गाडीसुद्धा बरेच किलोमीटर चालले आणि तो गरम होऊन शेवटी प्लॅस्टिकचा पार्ट आहे तो खराब झाला असेल, त्याच्यामुळे ते आता लीक झालं. पण लवकरच समजलं म्हणून आपल्याला हे करता आलं. आता टेम्पररी सोल्युशन करून ठेवू आणि मग नंतर तो पार्ट चेंज करून टाकू. तर मित्रांनो बघू शकताय बघा हे इथे जे दिसते तुम्हाला बघा, हे आता एमसील लावून ठेवले त्याला आणि फेविक्विक लावून सध्या ठेवलं आहे. एकदा ट्राय मारतो, कुलंटचा डब्बा वगैरे लावून कुलंट भरतो याच्यात आणि ट्राय मारतो. जरा वेळ गाडी चालू ठेवतो, सगळं कुलंट सर्क्युलेट झालं की मग त्याला आपण बघूया. थोडा वेळ गाडी बंद ठेवून पुन्हा लीक होतं आहे का बघू. जर लीक झालंच तर मग हे आपल्याला हा जो पार्ट आहे तो पूर्ण चेंज करावा लागेल. आम्ही एकदा स्टार्ट करून बघितले, म्हणजे एकदा पाणी वगैरे टाकून बघितलं तरी पण ते लीकच झालं, म्हणजे सक्सेसफुल नाही झालं ते एमसील आणि फेविक्विक लावलं. तर आता काय करतोय, हा प्लास्टिकचा जो पार्ट आहे हा बघा, हा जो पार्ट आहे ना हा आम्ही काढणार आणि हा फक्त पार्ट हा चिटकवणार त्याला कशाने तरी, आणि मग नंतर हा रबरचा पार्ट चिटकवतो. त्यासाठी हे पूर्ण खोलावं लागेल. आता बघतो आता लास्टचा चान्स, लास्टचा ट्राय करून, नाहीतर मग आपल्याला गाडी machenic कडेच शोरूमला न्यायला लागेल. तर मित्रांनो बघू शकता मी आता एक छोटासा जुगाड लावला आहे आतमध्ये, तुम्हाला कदाचित दिसत असेल. तर हा जो पाईप दिसतो ना व्हाईट कलरचा, तो चेंज केला आहे, म्हणजे एक्स्ट्रा लावला आहे त्याला फक्त. आणि बघू आता त्याने पण सक्सेसफुल होतं आहे की नाही ते. तर मित्रांनो हे मी सगळं जॉईन केलं आहे पुन्हा आणि आपला जो प्रॉब्लेम होता तो काही सक्सेस म्हणजे प्रॉब्लेम काही सॉल्व झाला नाही. ते जे आपण लावला होता पाईप वगैरे एक्स्ट्रा तिथे तो काही सक्सेस झाला नाही. थोडंफार लीकेज होतं आहेच पाण्याचं, इथे सुद्धा बघू शकता तुम्ही. ते जर बघितले थोडंसं एकदम आहे, एकदम पॉईंटला थोडंसं लीकेज होतं आहेच. तर ते आता त्याचा जो प्रॉब्लेम सॉल्व आहे तो नंतर ज्यावेळी गॅरेजला गाडी नेऊ त्यावेळी करून घेऊ. तर त्याची जी व्हिडिओ आहे ती नेक्स्ट वेगळी येईलच, जेव्हा ते काम होईल त्यावेळी ती व्हिडिओ येईलच. तर आजची जी व्हिडिओ आहे ती इथे एंड करतो आहे, काम काही झालेलं नाही आहे. तर आजची जी व्हिडिओ आहे थोडीफार इन्फॉर्मेटिव्ह काय वाटलं असेलच तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.